कमला, अगं ए कमला, दरवाजा खोल.
आलेत का?
हो.
या, बसा, पाणी.
खूप थकलोय ग आज, खूप थकलोय. बहुत काम केला. देवाची कृपा राहिली ना, असंच काम रोज मिळालं, मी रोज कामावर जाईल.
धन्य आहे रे देवा. कोण जाणे बाई, मागच्या जन्मी कोणता तरी पाप केला असेल, पुण्य केला असेल, म्हणून मला तुम्हासारखा पती मिळाला.
अगो बाई, मग मी कोणते पाप केले रे देवा?
हा, का म्हणाला?
काही नाही ग, काही नाही.
पहा ना हो सासूबाई, मला हे त्रास देते.
मजा येते ग मला, तिला त्रास द्यायला मजा येते.
माझं कुटुंब असंच हसत खेळत राहावं. माझ्या कुटुंबाला कुणाची नजर न लागो.
बाबा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
हो. सांग ना.
खरंच?
अरे इकडं ते ये, सांग ना काय आहे तुझं.
बाबा, आज मी चित्र काढले.
हा. बघू.
हे बघा, हे आपलं घर, हे तुम्ही, हे आपली आई, हे आजी आणि ही मी.
अरे वा, खूप छान काढलं बेटा, खूप छान काढलं.
बाबा, उद्या आमच्या शाळेत स्पर्धा आहे.
अच्छा.
माझा पहिला नंबर आला, तुम्ही मला काय देणार?
काय पाहिजे तुला? चॉकलेट देऊ?
हो.
बरं ठीक आहे, जा आता. खूप थकलोय का मी आज, आता आराम करतोय.
आजी, बाबा उद्या मला चॉकलेट देणार.
हो ग पोरी, तुला चॉकलेट आणणार बाबा. बस बस.
दिवस दुसरा. अगं ए कमला, कुठे गेली? मला वावरात जायला उशीर होतोय ना. ए.
अहो थांबा ना.
काय?
मी एकटी, घरी कोणीच नाही राहत, मी एकटीच आहे. राणी पण शाळेत जाते आणि सासूबाई पण झोपूनच राहतात दिवसभर. तर नका जाऊ ना आज कामावर.
का मग असं आपल्या घर चालेल काय?
ओहो नाही, तसं नाही, पण राहणं मला एकटीला करमतच नाही.
काही हरकत नाही, तू राहा, आपले काम कर, लवकर येईल मी परत.
बरं बरं, जा जा. ओ थांबा ना, येताना दुकानातून किराणा सामान घेऊन या जो.
काय नाही ग? बरं.
बरं, जाताना काळजी घ्या.
नक्की तुझ्यासाठी.
कमला, ए कमला.
कोण ग?
अगं मी तुझी जुनी मैत्रीण साक्षी.
का? तू हो का बाई साक्षी? किती दिवसानं भेटलीस व बाई. अशी कशी माझी आठवण आली ग तुला?
काही नाही ग, आठवण आली म्हणून आले भेटायला. आठवण आली तर येऊ पण नाही शकत का?
बरं बरं बाई, आलीस तर बराच झाला. येती सर्व गोष्टी करशील का आत पण येशील?
नाही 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 नाही, चल ना आत.
बरं ये बाई, बस, मी तुला पाणी आणते.
अगं अगं, एवढ्या दिवसानं आली तर पाणी सांगते का, चहा पण आण.
नाही ग, पाणी पण आणते आणि चाय पण आणते.
हा, तेच म्हणते. हा, बस इथे. आता एवढ्या दिवसानं आलो तर आता आपण गप्पा गोष्टी करू थोड्या.
हो हो, करू ना.
काय म्हणते मग बाकी सगळं?
काही नाही ग, सर्व ठीक आहे. हे गेले कामाला, राणी गेली शाळेला आणि सासूबाई आहे दुसऱ्याच्या घरी टीव्ही पाहत.
काऊन व, तुझं तुझ्या सासू संग पटत नाही का?
नाही हो बाई, माझी सासू तर लई चांगली आहे.
हो का? माझी सासू तर काही नाही, जगामगा आणि निसती माझ्याकडे बघा.
नाही बापा, माझी सासू खूप चांगली आहे.
हो का? आता बघ, मी तुझ्याकडे आली ना, मला म्हणत असेल निसती पाटगीनवाणी हिंडत राहते म्हणून.
हो का?
हो, आता चल बाई, निघते मग. मला माझ्या घरी भांडे माझ्या नावाने जमा करून ठेवले असेल ना हेडमीना.
बरं बरं बाई, जा जा जा, आठवण बिठवण ठेवत जा.
हो हो, नक्कीच.
भेटू मग.
हो, ठीक आहे.
चल, आज खूप काम झालंय, चाललो मी आता घराकडे जातो, थकलो यार.
हो रामू, काय म्हणते रे? बहुत दिवसानं मी दिसत आहे.
अरे काय नाही, आता कामाकडे लक्ष द्यायला लागते ना. तुझं कसं काय चालू आहे?
काही नाही, सर्व ठीक. मी म्हणलो तुम्ही दिसत नाही रामू, बोलावा म्हणलो.
हो का? काय म्हणते मग तुझी ते मैत्रीण वगैरे कॉलेजची?
काही नाही झालं लग्न आता, सर्व ते लग्न झालं.
आज माहोल केला पाहिजे तुला आता.
का माहोल ते आता धड बसली आहे तर मागे.
हो का? आणि ते 90 वाली सवय सुटली का नाही का?
नाही, ते तिच्या किटकिटमुळे एखाद्या वेळी चालूच ठेवा लागते, नाही तर म्हणते दिमागाचा दही होते.
अच्छा, हो का? बढिया आहे. काय म्हणते?
मग काय म्हणते, चला आता गोष्ट काढलाच आहे तर एक एक पॅक मारून येऊ.
नाही का, आपण त्याच्या दूर राहिलेला बरा भाई.
ते कसं आहे, ते तुझ्या कंट्रोलावर आहे, माहिती आहे का? तू माणूस कसा आहे माहिती आहे का? एकदम व्यवहार काम करून बऱ्या सुखी संसार भला.
ते तसं नाही तर पण आपण दारूच्या दूर राहतो.
काही ना, अरे दोस्तीसाठी एक पॅक नाही पिऊ शकत का?
यार, तू इमोशनल करताय बहुत.
हो, इमोशनल म्हणा का काही म्हणा, एक एक पॅक मारून येऊ.
चल चल, बारमध्ये चल, बारमध्ये.
अरे घे ओल्ड मंकचा खंबा, होशील 2 मिनिटात लंबा, अन चकणावत खा आंबा.
मेरे दोस्त को लंबाई करना है, बहुत दिन को पीने के बाद में
काय ओल्ड मॉंक काय कोरी देऊ का पाण्यात देऊ सांग?
कोरीच आहे, कोरी.
बरं घे.
अरे थांब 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 थांब, तुले बोलता होता नाहीये. या कोणाची टेक्निक आहे बघ.
आता नवं नवं काम आहे भाई आपलं, आपण लक्ष नाही आजपर्यंत.
पण मी लावला ना हात, तू मला विचारत जा ना. काहून रे रामू, घे ना. अरे पिऊन तर पाय.
नाही भाई, पहिली वेळ पेता भाई.
अरे तर पहिली वेळ, मी का रोज पितो का? अरे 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 थांब ना रामू, कसा करते तुम्ही रामू?
यार सवय नाही भाई.
बस बस. बसा बसा.
पुरा डोक्यावरचा ताण निघला भाई. एवढी मजा आजपर्यंत मी जन्मात नाही भाई.
अरे म्हणलो ना रामू, कसं आहे, घुटघुट पेत राहा लागते माणसाले.
बरं ते माझी बायको एकुलती एक आहे, वाट पाहत आहे माई.
अरे तर अरे रामू, सर्वांले बायको एकच राहते.
ते असो पण माझ्या मनात एक आहे भाई, मनातल्या बाहेरच्या लोकांच्या दुसऱ्या राहते. चल मग चल मन झालं.
हा हो, ते बरोबर आहे. का मग तू मला विचारला होतास कॉलेजची घरी, तुझी वाली का झाली?
ते गेली बाई, दुसऱ्यासोबत गेली आता.
का?
टेन्शन नको देऊ मला यार, पहिलं बहुत टेन्शन आहे. तू घरी जा.
आता हे घेऊन टाक, घेतलायस ना, आता टेन्शन नाही. ठीक आहे मग रामू, आता मी निघू का? हा ठीक आहे, मला भूक झाली, तू बरोबर जा.
जा.
ठीक आहे. हा.
झुम बराबर झुम शराबे झुम बराबर झुम, हो झुम बराबर झुम शराबे झुम बराबर. दारू की बोतल हाथ में है मेरे, दारू की बोतल हाथ में है मेरे, घर में है मेरे झूम झूम झूम. अगे कमला, कुठे गेलीस? चला बाजू.
काय तुम्ही दारू पिऊन आले?
गप्प, जास्त शहाणपणा करायची नाही. मी मा पैशाने पिऊन आलो.
आई, काय झालं ग बाबाला?
काही नाही ग, जा तू आपला अभ्यास कर जा.
ए, जास्त बोलायचं नाही, आपला अभ्यास कर. मुसले धंदे बाहेर समजते का तुले?
अरे पोरा, काय केलंस रे तू? जे तुला नव्हतं करायचं तेच करायला लागला पुन्हा तू.
तू आपल्या कोणत्या चुपचाप बस, फलफल फलफल करू नको. दे का उपट्या ठाकरीत. मला जेवायला दे कमले, जेवायला दे, भूक लागली.
बरं बसा, मी तुम्हाला वाढते.
ए कमले, ना भाजीत मीठ आहे ना तेल आहे, मला नाही जेवायचं, झोपतो मी.
रामू एक मेहनती कामगार व्यक्ती, ज्याचा संसार सुरळीत चालू होता. तो रोज कामावर जायचा, घरी पैसे आणायचा. पण एका वाईट चुकीमुळे त्याला दारू प्यायची सवय लागली. त्याला वाटलं एकदा पिल्याने काय होणार, पण हीच चूक त्याच्या संसाराची बर्बादी ठरली. जो व्यक्ती घरी हसत खुशीत खेळत यायचा तो आता दारू पिऊन यायला लागला. ज्याला आधी आपल्या बायकोच्या हातचं जेवण चवीचं वाटायचं त्याला तर ते नको झालं. जो रोज कामावरून येऊन आपल्या मुलीसोबत खेळायचा तो आता मुलीवर चिडू लागला. जो मुलगा आधी थकून आल्यावर आईला डोकं दाब म्हणायचा तो आता आईला ओरडायला लागला. रोजचा पगार जो घरी यायचा तो आता दारूत खर्च व्हायला लागला. आता त्याचं हे रोजचंच व्हायचं. या सवयीमुळे त्याचं कामावर जाणं सुद्धा बंद झालं. पैसे येणे बंद झाले. त्यामुळे आता कमला कामावर जायला लागली. राणीचे शिक्षण बंद झाले. त्याचं काम सुटल्याने आता तो बायकोने आणलेले पैसे सुद्धा डब्यातून हुडकून दारू प्यायला घेऊन जायचा. घरात झगडा भांडण नेहमीचच. आता 2 महिन्यानंतर त्याचा संसार.
जब से मिला साथ तेरा उजड़ी है जिंदगी, जिंदगी मेरी जिंदगी. मैं भी खुश हूँ इसी में जिसमें खुश दिल है मेरा, बसी है जान मेरी, यहाँ है प्यार मेरा. समोर काहीतरी होतं, भूललो आता. ए कमले, दरवाजा खोल, आलो मी. कमले, मला जेवायला दे, जेवायला भुकते. पैसे दे पहिले, पहिले पैसे दे मला दारू प्यायचे.
अहो, काय हे रोजची किटकिट लावल्या? माझ्याकडे कुठले पैसे? जेवढे होते पैसे तुम्ही दारूमध्ये नाश केल्या.
मला पैसे पाहिजे, जास्त आगाऊ बोलू नको, एका थापडीत.
कोठून देऊ मी पैसे?
चल चल, बॅग निकाल. मला पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, पैसे पैसे पाहिजे.
नाही आहे म्हणतो ना. नाही आहे ते माझ्या कमाईचे होत पैसे.
जास्त आगाऊ करू नका.
पैसे नाही आहेत.
अरे पोरा, काय केलंस रे तू? तूच तर आमचा आधार होता, आता तूच आमचा नाश करायला निघाला रे. कमला, ए कमला. अरे काय झालं, अशी काऊन बसली?
काय सांगू बाई, राणीचे बाबा दारूच्या व्यसनात बुडाले. आता आम्हाला कोणाचा आधार नाही, आम्ही कोणाचा आधार घेऊ आता? सांग ना, 15 दिवस झाले सतत दवाखान्यात नेताव तर याचा काहीच उपयोग नाही. तर आता का करावं काही समजत नाही आहे.
अगं काही नाही होत, सर्व काही ठीक होईल. माझ्या बाबांना पण असं दारूचं व्यसन लागलं होतं, त्यांना आम्ही डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो. तू आपण भाऊजींना पण नेऊन बघू.
हो, आपण प्रयत्न करून बघू.
बरं मग बघ त्यांना विचारून.
हो हो, जाऊ आपण उद्या.
ठीक आहे, मग मी निघते, मी उद्याला येईन.
हो हो.
त्यानंतर दिवस तिसरा.
तुम्ही यांना पहिले दाखवले होते का कोणत्या डॉक्टरकडे?
हो, दाखवला होता आणि कालच रिपोर्ट आली त्याची.
ते रिपोर्ट दाखवा बरं.
राणी, रिपोर्ट घेऊन ये बरं.
बघा, यांचा लिव्हर डॅमेज झाला आहे. आता हे औषधीने बरे नाही होणार, तर यांना व्यसनमुक्ती केंद्रामध्ये न्यावे लागेल, तेव्हाच हे बरे होणार, नाहीतर यांचा जीव पण जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही यांना चंद्रपूर येथे व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पाठवा, तेव्हाच हे दुरुस्त होणार.
मले नाही जायचं पोटा, मी हा महाखुश दारू सोबत.
अहो चला ना, आम्हाला तुमचाच आधार आहे. चला ना हो, याकरिता तुम्हाला व्यसनमुक्त केंद्राची गरज आहे.
मले नाही गरज कोणाची, तू सुद्धा नाही, तू निघ येथून. मी
चला चला, आम्हाला कोणाचा आधार नाही, तुम्हीच आहात.
नाही, मी नाहीये, तू जा आपल्या पोरीला पाहत बस, मला नको सांगू.
अहो थांबा ना, नका जाऊ ना. माझा नाही पण हिचा तरी विचार करा. हिचा आयुष्य बरबाद होईल, हिचा भविष्याचा विचार करा तुम्ही.
अरे पोरा, माझा नाही, स्वतःचा नाही, पण तुझ्या बायको आणि पोरीचा तरी विचार कर. जराशी सुद्धा त्यांची काळजी वाटत नाही का तुला? थोडी सुद्धा लाज वाटत नाही का?
सॉरी, या चिमुकलीसाठी तुम्ही म्हणाल तसं मी करायला तयार आहे.
चला ना हो, चला ना. ठीक आहे.
कमलाच्या बोलण्याने रामू भावूक झाला. शेवटी त्याने दारू सोडण्याचा विचार केला. त्यानंतर तो नशामुक्ती केंद्रात जायला सुद्धा तयार झाला. तिथे त्याला त्याच्या घरच्यांची आठवण सतावू लागली. एक दिवस तो घरच्यांच्या विचारात बसलेला. आता पुढे. देवा, खूप चूक केली रे मी. मला असं नव्हतं करायला पाहिजे. कमला, तुझं मी खूप मन दुखवलंय ग. मी आधीच तुझं ऐकलं असतं, आज हे दिवस नसते पाहिले ग. मला नाही राहावं तुझ्या विना. हॅलो कमला, मला घेऊन जा ग इथून, मला घेऊन जा. मी नाही राहू शकत तुझ्या विना. कमला, मला खूप आठवण येते ग तुझी, खूप आठवण येते, मला घेऊन जा.
खरंच तुम्ही दारू सोडणार ना?
नक्की सोडील ग मी दारू, नक्की सोडील.
बरं बरं, चला इथून.
कमला, माफ कर ग, मला कळाली माझी चूक. एका चुकीमुळे माझं आयुष्य बर्बाद झालं. माझी मुलगी माझ्यापासून दूर झाली ग. तुझं प्रेम सुद्धा माझ्यापासून दूर झालं. माझ्या आईची माया. नाही राहू शकत ग मी तुमच्यापासून दूर, नाही राहू शकत. सोडतो मी, आजपासून नाही पिणार दारू. प्लीज मला घेऊन जा इथून. धन्यवाद. एका चुकीमुळे परिवार कसा उद्ध्वस्त होतो या नाटकातून आम्हाला सिद्ध करायचं होतं, म्हणून दारूच्या आहारी जाऊ नका.